म्हणून आपल्याला इकडे गणसंकुलमध्ये ही चित्रशाळा बघायला मिळते आहे. समोरच आपण गणसंकुलचा मधला गेट बघतो आहे. इकडे अरुण दत्ते मूर्तिकार यांची. तर मित्रांनो, समोरच आपण हे चित्र बघितलं तर आपल्याला बरोबर समजतं की आता आपण आलेलो आहेत परेल, जे लालबागच्या राजाची फेसिंग तयार करतात आहेत. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण जात आहोत परेलला, परेल वर्कशॉपमध्ये आणि गणसंकुल करी रोड येथेही जाणार आहोत आणि बघणार आहोत की कितपर्यंत तयारी चालू झालेली आहे, कोणत्या कोणत्या मूर्तिकारांचे कारखाने कुठे कुठे आहेत, सगळी माहिती तुम्हाला इथे भेटणारच आहे. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे करी रोड येथे. समोरच आपण हा अविघ्न पार्कचा टॉवर बघू शकतो. या साईडला जर तुम्ही बघितलं तर करी रोडचा ब्रिज दिसेल आणि त्याच्याबरोबर खाली इकडे गणसंकुल कार्यशाळा आहे. म्हणजे इकडे मोठ्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या असतात, तसंच इकडे लहान लहान कार्यशाळा आहेत. तर आता आपण आज जाऊया आणि बघूया की आपल्याला गणसंकुलची आजची अपडेट काय बघायला मिळते. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत गणसंकुल येथे आणि इकडे आपल्याला कार्यशाळा बघायला मिळते, श्री गणेश चित्रशाळा. इकडे तुम्ही शाडू माती तसेच POPच्याही गणपतीच्या खूप सुंदर अशा मूर्त्या बघू शकतात. खूप सुरेख अशा मूर्त्या आहेत. आतमध्ये आपण बघतोय अजून काम चालू आहे, थोडंफार काम राहिलेलं आहे मूर्त्यांचं, लवकरच कलर होतील. तसंच इथे बाजूला आपण बघतोय अमर वायकर अमर आर्ट्स म्हणून आपल्याला इकडे गणसंकुलमध्ये ही चित्रशाळा बघायला मिळते आहे. गणपती बाप्पाचे खूप सुंदर असे इकडे गणपती बाप्पा आपण बघतोय. सुरेख असे गणपती बाप्पा डिस्प्लेला लावलेले आहे. तिकडे आपल्याला सिद्धिविनायकाच्या रूपामध्ये प्रति सिद्धिविनायकाची मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळते. शेंदूर ह्याच्यामध्ये असलेली शेंदूर कलर केलेली गणपती बाप्पाची सुरेख अशी मूर्ती. तसेच खाली खूप सुरेख असे डायमंड वर्क केलेले गणपती बाप्पा, लालबागचा राजा असे विविध गणपती बाप्पाची रूपं आपल्याला इकडे बघायला मिळतात. खूप सुंदर असे गणपती बाप्पा आपण इथे बघतोय. तर आपण समोरच बघतोय आपल्याला इकडे सार्थक आर्ट गणेश चित्रशाळा बघायला मिळते. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि डिस्प्लेला अशा खूप सुंदर अशा मूर्त्या लावलेल्या आहेत. फेटा घालून गणपती बाप्पा बघतोय, स्वामी समर्थांच्या रूपामध्ये आहे. एक आपण सुंदर असा वारकरीच्या रूपामध्ये बसलेली बालगणेशाची गणपतीची मूर्ती बघतोय. खूप सुरेख अशा इथे आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघायला मिळतात आहेत. तसंच इथे खाली आपण सूर्यफुलामध्ये बसलेली बालगणेशाची मूर्ती, खूप सुंदर अशा मूर्त्या 1 फुटापासून ते जवळजवळ 4 फुटापर्यंत आपल्याला इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आपल्याला बघायला मिळते आहे. इकडे आतमध्येही आपण बघतोय खूप सुंदर अशा गणपती बाप्पाच्या आपल्याला इथे मूर्त्या बघायला मिळतात आहे. सगळ्या मूर्त्या कलर झालेल्या आहेत. 1 फुटापासून ते जवळजवळ 3.5-4 फुटापर्यंत गणपती बाप्पाची इकडे आपण मूर्ती बघतो आहे. गणसंकुल करी रोड येथे.
तर इथे आपण पुढे बघतोय श्रेया आर्ट्स म्हणून ही चित्रशाळा लवकरच चालू होईल. तसंच पुढे आपण आलो तर वेळे ब्रदर स्टुडिओ यांचा इकडे आपण स्टुडिओ बघतो आहे. लवकरच इथेही चित्रशाळा चालू होतील. ह्या साईडलाही आपण इथे बघतो आहे. आणि समोरच आपण वैष्णवी आर्ट्स बघतो आहे. अजून गणपती बाप्पांच्या मूर्त्या यायच्या आहेत. तर हे गणेश संकुलची ही एवढी अपडेट आहे. आणि समोरच आपण बघतो आहे निखिल खातू यांची कार्यशाळा आहे. तर तिकडे शूट करणं आता एंट्री नाही तिकडे शूट करण्यासाठी, पण हे काही गणसंकुलचा अपडेट आहे. आणि ह्याच्यानंतर आता आपण पुढे जाणार आहोत परेल वर्कशॉपला, तिकडचाही मी तुम्हाला अपडेट देतोच. समोरच आपण गणसंकुलचा मधला गेट बघतो आहे. इकडे अरुण दत्ते मूर्तिकार यांची ही कार्यशाळा आहे. म्हणजे यंदा गणसंकुलमध्ये मूर्तिकार अरुण दत्ते यांच्याही आपल्याला गणपतीचे मूर्त्या बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, हा एक दुसरा गेट आहे मागचा गणसंकुलचा. तुमची भक्ती इथे आकार घेते, विठ्ठल चव्हाण प्रतिष्ठान हा असा गेट आहे. आणि आतमध्ये आता आपण बघूया की अजून इकडे आपण बघतो आतमध्ये की मंडप अजून पडतात आहेत आणि अनेक अजून सुप्रसिद्ध मूर्तिकारांच्या इकडे कार्यशाळा आपल्याला बघायला लवकरच मिळतील. अजून हा गेट बंद आहे आणि काही दिवसातच इकडे इथून आपल्याला मोठ्या मोठ्या गणपती बाप्पांच्या मूर्त्या आणि तसेच मंडळांच्या उंच उंच मूर्त्या इथून बाहेर येताना आपल्याला दिसतीलच. आणि हा गेट आहे ना अशोक गार्डन बिल्डिंगच्या बरोबर समोरचा हा गेट आहे. इथे आपण समोरच बघतोय हा गणसंकुलचा आपल्याला गेट बघायला मिळतोय. तर मित्रांनो, समोरच आपण हे चित्र बघितलं तर आपल्याला बरोबर समजतं की आता आपण आलेलो आहेत परेल वर्कशॉप येथे. समोरच आपण हा परेल वर्कशॉपचा सेंटर रेल्वे मैदानाचा आपण हा गेट बघतो आहे. आता आपण वर्कशॉपजवळ आलेलो आहे आणि अशी काही त्याची आता तयारी चालू आहे. आणि आतमध्ये आपण बघतोय की अनेक मूर्तिकार, सुप्रसिद्ध मूर्तिकार यांचे इकडे आता कारखाने पडण्यासाठी चालू झालेले आहेत. तसेच काही गणपती बाप्पांचे.
तर मित्रांनो, विजय खातू सर यांचे स्टुडंट खूप कमी वेळामध्ये त्यांनी त्यांचं नाव लौकिक केलं. सुप्रसिद्ध मूर्तिकार सिद्धेश दिघोळे आपल्याला समोर मूर्तीचा फेस बनवताना दिसतात आहेत. त्यांचंही ते वर्कशॉप आहे यावर्षी आणि आपण बघतोय काही मंडळांच्या मूर्तीचं काम आतापासून चालू झालेलं आहे. तसंच इकडे बाजूला आपण बघितलं तर इकडे काका आहेत जे लालबागच्या राजाची फेसिंग तयार करतात आहेत. पुढे आपण बघतो इकडे आपल्याला गणपतीच्या मूर्तीचे साचे बघायला मिळतात आहेत. इकडे आपण बघतोय काही मंडळांच्या मूर्त्या इकडे बनत आहेत उभ्या, ज्या नेकेड आहेत. आणि पुढे आपण बघतोय की इकडे आपल्याला प्रभावळ वगैरे बघायला मिळत आहे. इथे आपण बघू शकतो ट्रॉली आलेली आहे, जोगेश्वरीचा राजा याची इथे ट्रॉली आलेली आहे. तसंच इथे पुढे आपण आलो तर इकडे आपल्याला मालाडचा राजा आणि तसंच इकडे आपण खेतवाडी सातवी गल्ली यांची ट्रॉली इकडे आपण बघतो आहे. यंदा त्यांचं 75वं अमृत महोत्सवी वर्ष आहे खेतवाडी सातवी गल्लीचं. तर यावर्षी आकर्षण असणार आहे खास काहीतरी. आपल्याला लवकरच नवीन रूपामध्ये गणपती बाप्पा नक्कीच बघायला मिळेलच. तर आपण इथे पुढे आलो ना तर इकडे आपल्याला मालाडचा विघ्नहर्ता त्याची ट्रॉली बघायला मिळते आहे. आणि इकडे आपण बाजूला बघतोय परळ पोस्ट गल्ली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परळचा विघ्नहर्ता यांची इथे ट्रॉली आलेली आहे. आणि अशा गणपती बाप्पाच्या मंडळांच्या काही ट्रॉल्या आता येण्याची सुरुवात झालेली आहे. पावसाची सुरुवात म्हणजे आपल्या गणेशोत्सवाची सुरुवात. तर पुढे आता आपण बघूया की समोरच आपल्याला एक छोटी कार्यशाळा बघायला मिळते आहे. इथे आपण बघतोय गणपती बाप्पांचे साचे आणि गणपतीच्या मूर्त्याही बनायला सुरुवात होत आहे. या साईडला आपण बघतोय जे वर्कर असतात त्यांना येण्या जाण्याचा हा मार्ग आहे.
वर्कर्स लोकांना जे परेल वर्कशॉपमध्ये काम करतात अशांना इकडे पाण्याची सोय वगैरे आहे. आणि बरोबर या कारखान्याच्या पाठीसमोरच आपण बघतोय तिकडे स्वामी समर्थांचा मठ आहे परळचा, तर त्याचाही व्हिडिओ आपण लवकरच बनवू. तर असा काही हा कारखाना दिसतोय आपण बघतोय समोरच, भव्य दिव्य असा कारखाना. आणि काही दिवसातच इकडनं गणपती बाप्पाची खूप सुरेख सुरेख असे रूपं आपल्याला बघायला मिळतील. आगमन सोहळी आपण इकडे बघतो दरवर्षी. तर हा पूर्ण कारखाना आता तयार झालेला आहे आणि आतुरता आहे फक्त गणपतीच्या आगमनाची. तर इथे आपण आलो तर इकडे आपल्याला कार्यशाळेमध्ये ईश्वरी आर्ट्स म्हणून ही छोटी कार्यशाळा बघायला मिळेल. तर इकडे तुम्ही घरगुती बाप्पा बुक करू शकतात. तर खूप सुंदर अशी कार्यशाळा आपल्याला इथे बघायला मिळते आहे ईश्वरी आर्ट्स म्हणून. खूप सुरेख असे गणपती बाप्पा आहेत इकडे आणि लवकरच इकडे बुकिंग ही सुरुवात होईलच आणि पूर्ण ही कार्यशाळा बाप्पांच्या मूर्त्यांनी गजबजून जाईल.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ आवडली असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. लवकरच आपले 10,000 सबस्क्रायबर होणार आहेत, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.